santosh deshmukh हत्या प्रकरणातील 7 पैकी 6 आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. आरोपी विष्णू चाटे यांनी वाल्मिक कराडनेच खंडणीसाठी कॉल केला होता याची कबुली देखील दिली आहे. वाल्मिक कराड स्वतः तुरुंगात आहे. वाल्मिक कराडची कॉल रेकॉर्डिंग देखील सीआयडीच्या हाती लागली आहे. वाल्मिक कराडच्या बेनामी संपत्तीबाबतही खुलासे झालेत. अनेक लोक या प्रकरणी उघडपणे येऊन बोलतायत, अनेक पुरावे पोलिसांच्या हाती देत आहेत, तरी देखील वाल्मिक कराडवर 302चा गुन्हा काही दाखल झालेला नाहीये. त्यामुळे कुठेतरी वाल्मिक कराडला या प्रकरणात वाचवण्याचा प्रयत्न होतोय का असा संशय निर्माण होतोय. त्यामुळे देशमुख कुटुंबही उद्विग्न झाले. त्यातच आता manoj jarange Patil यांनी यात उडी घेतली असून त्यांनी कडक शब्दात आता मुंडेंना इशारा दिलाय. नमस्कार, मी मल्हार. हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. 7 पैकी जे 6 आरोपी आहेत त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मात्र वाल्मिक कराडला 302चा गुन्हा न दाखल करताच कुठेतरी मोकाट सोडण्याचा प्रयत्न आहे का असा सवाल देखील उपस्थित होतोय. वाल्मिक कराडवर 302चा गुन्हा दाखल करावा आणि आम्हाला न्याय द्यावा यासाठी santosh deshmukh यांचं कुटुंब म्हणजे त्यांचा भाऊ असेल, मुलगी असेल, पत्नी असेल, असं संपूर्ण कुटुंब सर्व जिल्ह्यात जाऊन न्यायासाठी भीक मागतंय. मात्र त्यांना काही सकारात्मक प्रतिसाद मिळत नाहीये. वाल्मिकवर 302चा गुन्हा दाखल होतच नाहीये.
फडणवीस बाळा, जर का कुटुंबाला काय झालं ना, मी काय भाषण ठोक्या नाहीये नुसता. धनंजय मुंड्याची टोळी जिनं मुश्किल करील तिचं जिनं मुश्किल करील.
त्यामुळे आता कुठेतरी हतबल झालेल्या santosh deshmukh यांच्या भावानी काल एक इशारा दिला आणि आज त्याचप्रमाणे ते पाण्याच्या टाकीवर जाऊन त्यांनी आंदोलन सुरू केलं. सकाळपासूनच त्यांचा फोन खरं तर स्विच ऑफ येत होता. त्यानंतर घरच्यांनी शोधाशोध सुरू केली. भयभीत वातावरण घरात निर्माण झालं होतं आणि अखेर santosh deshmukh यांचे बंधू जे dhananjay deshmukh आहे हे पाण्याच्या टॉवरवर असल्याचं कळालं आणि त्यानंतर अख्खं गाव तिथे जमा झालं. हतबल झालेले dhananjay deshmukh हे म्हणाले की मला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी आता काही माघार घेणार नाही, कारण आम्हाला भीती वाटते जर 302चा गुन्हा या वाल्मिक कराडवर दाखल झाला नाही आणि तो जर बाहेर आला तर तो आमचा काही खून केल्याशिवाय राहणार नाही. खरं तर पोलिसांनी आम्हाला सपोर्ट करायला हवा, परंतु पोलीस आमचं म्हणणंच ऐकून घेत नाहीये. पोलीस माझी चौकशीच करत नाहीये. खंडणीचा गुन्हा आणि santosh deshmukh हत्या प्रकरण यामध्ये क्लिअरपणे कनेक्शन आहे. सीआयडीला याबाबत सबूतही सापडली आहे. मात्र तरी देखील पोलीस यंत्रणा असेल, सीआयडी असेल, याबाबत आमच्या बाजू जाणून घेतच नाहीये आणि त्यामुळे कुठेतरी 302चा जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्हीच आमचं जीवन संपवू, कारण हे तर आम्हाला संपवणारच आहे.
असं म्हणत dhananjay deshmukh यांनी आपलं आंदोलन सुरू केलं. त्यानंतर तिथे manoj jarange Patil आणि बीड जिल्ह्याचे SP तिथे दाखल झाले. तिथे manoj jarange Patil दाखल झाले. manoj jarange Patil यांनी dhananjay deshmukh यांना समजवण्याचा प्रयत्न केला. अखेर dhananjay deshmukh यांनी manoj jarange यांचं म्हणणं ऐकलं, त्यांचा शब्दाचा मान राखला आणि ते खाली आले. त्यानंतर मात्र manoj jarange Patil यांनी कडक शब्दात इशाराच दिलाय की जर deshmukh कुटुंबातील एकाही सदस्याला हात लावला किंवा धमकी देण्याचा साधा प्रयत्नही झाला तर अख्खा महाराष्ट्र बंद पाडेल. तुम्ही फक्त मला साथ द्या, मी या मुंडेंची काय किंवा 302 वर 302 दाखल झालेल्या कुठलाही गुन्हेगार असो त्याला मी काही घाबरत नाही, त्यांचं जीवन उद्ध्वस्त केल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही, असा कडक शब्दात manoj jarange Patil यांनी इशाराच दिलाय. त्यांनी महाराष्ट्र बंद पाडण्याचा देखील इशाराच देऊन टाकलाय. 302चा गुन्हा हा वाल्मिक कराडवर दाखल झालाच पाहिजे आणि तो कसा दाखल होत नाही तेच मी बघतो, असं देखील manoj jarange Patil यांनी ठणकावून सांगितलंय. आता manoj jarange Patil हे deshmukh कुटुंबाच्या मागे खंबीरपणे उभे असल्यामुळे आता कुठेतरी या प्रकरणाला एक वेगळं वळण येऊ शकतं, कुठेतरी तपास यंत्रणेवर देखील एक प्रकारचा दबाव येऊ शकतो आणि हे प्रकरण कुठेतरी मार्गी लागू शकतं अशी आशा आता निर्माण झाली आहे.